नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7025 रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस आहे 6450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत किनोळ्याचे, त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6790 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6920 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी खडकवाडी या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांना 6900 रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस दर आहे. फरदड आहे 5800 रुपये कवडी मोल. पुढील पावती आहे परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6950 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी रेंटच कापूस आहे 6230 रुपये क्विंटल.